राग आला तरी चालेल काही लोकांना, पण ते मला माझ्या रक्तातच नाही साहेब. हां, आता समीर देसाई होते, त्यांना सांगितलं साहेब तुम्ही आहे तोपर्यंत मी काय तुमच्या इकडे डिपार्टमेंटला हात घालणार नाही. पण ते असून सुद्धा त्यांचा पण मला उपयोग नाही आला रुपयाचा. सातबारा माझा तसाच पडू नये, त्यांच्या पण 10 वेळा कानावर घातला. शेवटी म्हटलं जाऊ दे, तर ते गेले ते गेले, आपल्याला आपलं काम करायला पाहिजे.
मी काय म्हणतो, तुम्ही आता सध्या तुर्तास स्थगित करा. नंतर जर 8 एक दिवसात समजा नाही, समजा काही झालं पुढे कारवाई समजा नाही झाली, तुम्हाला प्रति नाही मिळालं तर परत मग तुम्ही बसू शकता ना, असं म्हणतोय.
हां,
आमची प्रोसेस सुरू झाली ना आता त्याच्यावर तुमच्या अर्जानुसार.
दळी साहेब, तुमचे जे अर्ज आहेत ना, अर्जाच्या अनुषंगाने आपले सर्कल जे काय असेल पंचनामा फर्स्ट लोकेशनचा, तो पंचनामा आमच्याकडे देते.
हां
ठीक आहे, पंचनाम्यावर पुढे प्रोसेस होईल ना.
हां,
आता तुम्ही एक अर्ज दिलाय, त्या अर्जावर
मला A to Z तुम्ही लिहून द्यायचं आहे की A to Z सगळे जे आहे ते प्रोसिडिंग आम्ही 1 तारखेपर्यंत करतो.
नाही 1 तारखेपासून असं तारीख मेन्शन करू शकत नाही ना.
साहेब बघा, तुमच्याकडे पण 100पेक्षा जास्त काम आहेत, मलाही कळतं, पण मी ह्या विषयात हात घातला तुम्ही आता गांभीर्याने माझ्याच मुद्द्यावरून तुम्ही लिहून का आणलेलं आहे ना.
हो मग तेच ना, तुम्ही वाचा तरी, मी काय म्हणतो ते बघा तुम्ही. नाही नाही, हा नाही, हे नाही, हे नाही, खाली हे. उद्या या लवकर, उद्या बोलूया. हां हां
हे बघा साहेब, तुम्ही काय म्हटले,
हां
उपरोक्त विषयांकित पत्रान्वये कळवण्यात येते की आपण आपले अर्जामध्ये नमूद केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने हां मंडळ अधिकारी यांच्याकडून अहवाल प्राप्त होतील म्हणजे तुम्ही त्यांचे होतील म्हणजे ते जेव्हा देतील तसंच झालं ते.
हां हां, म्हणजे तुमचे जे काय 16 मुद्दे आहेत ना,
हा वाक्य शब्द बदलला पाहिजे.
ते आता काही चौकशी करावं लागते ना आम्हाला, तुमचे कुठले कुठले मुद्दे आहेत वगैरे काय.
हा नाही नाही, तुम्ही त्यांना सांगा ना की बाबा,
काहींचे आले आहेत, काहींचे सुरू आहेत.
तुम्ही सांगा ना त्यांना मला 1 तारखेवर. बघा साहेब, आता कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही केवढ्या गांभीर्याने दखल घेतली होती, पुराच्या पाण्याच्या वेळेला पण गांभीर्याने दखल घेतली होती.
आम्ही
मग हा जो एवढा मोठा भ्रष्टाचार आहे महसूलचा, हा गांभीर्याचा विषय नाही का सांगा साहेब?
आहे ना, उलट मेन मुद्दा आहे.
हा मेन मुद्दा आहे. एक एक जर सावर्ड्यामधल्या ब्रिजमध्ये जवळजवळ इकडं 2 लाख ब्रास, तिकडं 2 लाख ब्रास, 500 ब्रासला जर 1 कोटी दंड होतोय तर मग ह्या 4 लाख ब्रासला किती होईल? हा सावर्ड्यातला. आणि कोंडमाळ्यात जे उत्खनन केलेलं आहे त्या ठिकाणचं तुम्ही ATC, ह्या सगळ्याची ATC मोजणी करायची माझी इच्छा आहे.
ATS मंडळाधिकारी नकोच, परफेक्ट आलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून शासनाला महसूल पूर्ण मिळेल.
बरोबर आहे, ते बरोबर आहे.
मला ह्याच्यात कुणालाही परत भेटायचं नाही उद्या, मी तुमच्या नाही नाही हां, मग मला हे तुम्ही वाक्य बदलून द्या की मिळते, होतील तसे, होतील तसे नाही, मग आम्ही करून घेतोय.
तुम्ही कोणालाही भेटू नका, आम्ही आमची प्रोसेस पूर्ण करतो ना. काय म्हणू आता करूनच घेणार ना आम्ही तुमच्या
हां हां, म्हणजे कसं
त्याच्यामध्ये काय
अर्जाच्या
त्यानुसार
म्हटलंय, अहवाल
अनुषंगाने.
उचित कारवाई करण्यात येईल.
प्राप्त, हे अहवाल जे आहेत ना
तुमचे जे अहवाल आहेत ना, 16
हां,
ते अहवाल प्राप्त करून घेण्याची जबाबदारी आमची आहे, बरोबर आहे.
मुद्दे, त्याच्यानुसार आम्ही करणारच आहेत ते.
म्हणजे टोटल 18 16 अर्ज आहेत,
हां, जे काय असतील तुमचे
हां, काय ते 16 आहेत ना तुमचे मुद्दे, हां, त्यानुसार
16 अर्ज मुळे 16 मुद्द्याच्या अनुषंगाने
जे अर्ज असतील ना त्या अर्जांवर मंडळाधिकाऱ्यांच्या प्रत्येक
सगळ्यानुसार अर्जानुसार आम्ही चौकशी करून अहवाल तुम्हाला देणार.
मला तुम्ही सांगा 1 तारीख, आज मीडिया आहे समोर, 1 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत, आज आहे 20,
आज तारीख किती आहे?
20 तारीख
अजून तुम्ही 10 तारखेपर्यंत घ्या, 20 नि 10 30, अजून 10, 20 दिवस घ्या. पण 20 दिवसात जर का आपल्याकडं कुठल्याही प्रकारे जर हे नाही भेटलं तर आपण काय करायचं पुढील पावलं?
परत तुम्ही हे करू शकता नाही जर तुमचं समाधान नाही झालं तर म्हणतो
म्हणजे आम्हाला साहेब तेवढेच धंदे आहेत का? नाही नाही, समाधान असं करायसाठी काय हे माझी घरची रोजीरोटी नाही ना.
तसं नाही म्हणत आम्ही तुम्हाला जे काही रिपोर्ट
इथं शासनाला,
तुमचं आहे ना तुम्हाला
चौकशी करून आम्ही तुम्हाला जर हे करणार ना.
केंद्र सरकारला साहेब हीच जर गोष्ट तुमच्या तहसीलदारांनी गांभीर्याने घेतली असती, तुमच्या अधिकाऱ्यांना जबाबदारीने कामं बजावली असतात, ही वेळ नसते आली. आज ते हरिकर्म हे बघा,
पण मी काय म्हणतो, ए दळी, मी काय म्हणतो, ए दळी, तहसीलदार तुझ्या ह्या अर्जाची दखल घेऊन अधिकाऱ्यांना सांगितली होती का? पण तू आता उपोषण बसलास तर तहसीलदार इथं आले का?
नाही तहसीलदार आलेले नाही, त्यांच्याकडे चार्ज
नाही, मी माझ्याकडे चार्ज आहे सध्या तहसीलदारचा.
ठीक आहे, ठीक. मी माझे पाहुणे तो ते घरी पाहुणे, इथं नाही पाहुणे.
नाही, सध्या माझ्याकडे चार्ज आहे तहसीलदार.
तुम्ही माझे पाहुणे
असंच म्हणा ना नाना, ऐका, त्यांचं बरोबर आहे. तहसीलदार साहेबांनी हे पत्र 6 तारखेला मिळाल्यानंतर त्यांनी त्यांची हे करायला पाहिजे होते की बाबा 6 तारखेनंतर जो वेळ होता त्याच्यात त्यांनी आज बघा आजच सुट्टीवर गेले ना, मग त्यांनी काल तरी म्हणायला पाहिजे होतं, वेळ होता,
मग.
काल तिकडे रत्नागिरी गेलो होतो, काल तर दिवसभर
त्याच्या आधी तरी 2 दिवस आधी तरी बोलायला पाहिजे होतं की बाबा दळी या, आपण याच्यावर चर्चा करूया, तुम्ही हे उपोषणासारखं पाऊल उचलू नका किंवा माझ्या पण प्रेस्टीजचा प्रश्न आहे.
14 तारखेला सुट्टी होती परत, 14 तारखेला सुट्टी होती ना परत, 14ला सुट्टी, 15ला साहेब तिकडे गेले आणि काल तिकडे गेले, असं गेलेला.
साहेब आमची शंका अशी आहे की या भ्रष्टाचारामध्ये तहसीलदारांचा हात आहे, कारण ज्या वेळेला जर त्यांचे पदाधिकारी जे त्यांच्या हाताखालचे जर त्यांचं ऐकत नसतील, दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पंचनामे टायमात होत नसतील, त्या केशी बोर्डावर जात नसतील आणि तहसीलदारांचं वजन तिथे काहीच शिल्लक नसेल तर मग आम्ही म्हणू शकतो.
नाही
आणि आज नेमके घटनास्थळी तहसीलदार स्वतः पत्र असताना सुद्धा सकाळी अर्धा तास थांबून जरी गेले असते ऐका, तर काय मोठा फरक पडला असता. त्यांच्या घरात कुठली दुर्दैवी घटना घडली असती आणि मला कळालं असतं ना तर मी स्वतः पत्र दिलं असतं.
सर, सर कालच गेलेले, सर कालच गेले, त्यांचे ते
साहेब सर जाणार आहेत हे मला आधीच कळालं होतं
दशक्रिया होती त्यांची, तिकडे ते तिकडे गेलेत.
पण ते सांगितलं असतं तर मी उपोषण केलंच नसतं ना साहेब.
आणि माझी सकाळी मिटिंग असल्यामुळे, 11 वाजता मिटिंग असल्यामुळे मी सकाळी 9ला निघालो, म्हणजे 8:30ला निघालो इथे.
तुम्ही थोडंसं या वेळ
ठीक आहे, पण काय तुम्ही पर्याय काढताय ते मला पटला पाहिजे साहेब.
पर्याय काढतो आम्ही पुढच्या 20, आज किती तारीख, 20 तारीख आहे ना? ठीक आहे, तुम्ही जेवढी प्रकरणं आहेत त्या सगळ्या प्रकरणांमध्ये योग्य ती कारवाई होईल. ठीक आहे सर, तारीख कितीपर्यंत सांगायची?
ठीक आहे, आता काय
ठीक, किती प्रकरणं आहेत तुमची?
16 प्रकरण आहे.
16 आहेत काहीतरी.
16 प्रकरणं आहेत का?
ते सगळ्यांचा रिपोर्ट घेऊन ते सगळं ते कारवाई करून उचित कारवाई करावं लागेल ना त्याच्यावरती सर्व.
ठीक आहे, याच्यामध्ये जे काही असेल शासन नियमानुसार जी कारवाई असेल ते पुढच्या महिन्यात.
जेवढे अर्ज मी तुमच्या कार्यालयात दिलेत त्याच्यावरती बारकाईने जर दखल घेणार असाल तर मला तुमच्याबरोबर बोलायला इंटरेस्ट आहे.
हां ठीक आहे, ते पुढच्या, हां बारकाईने प्रत्येक प्रकरणावाईज पूर्ण दखल घेतली जाईल पुढच्या महिन्यात. आता आज 20 तारीख आहे ना, 16 किती 16 प्रकरण आहेत ना, बरोबर आहे?
16 प्रकरणं आहेत, तुम्ही पाहिजे तर आणखी माझी प्रकरणं काढा शोधून.
हां नाही नाही ठीक आहे. आता ही आता ह्या प्रकरणाची तुमचा उपोषणाचा विषय आहे ना.
ती पण दिलेली आहेत सर.
दिलं, सांगितलं तुमच्या 1 कोटी.
माझ्याच प्रकरणाला आज 4 वर्ष झाले, यांना माहिती आहे. माझं पण एक उपोषण झाले, आज 4 वर्ष झालं अनधिकृत भराव केलेली, हे पण होते माझ्याबरोबर उपोषण.
होय,
आज 4 वर्ष झाली, 2019 पासून आज 2025 आलं. फेर तुम्ही सांगा, जेव्हा तुम्ही मी तक्रार दिली तेव्हा तुम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केलात, दंड ठोठावलात आणि फेर चौकशी कुठल्या बेसिसवर अजून करताय? म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही जो पंचनामा केला तुमच्या अधिकाऱ्यांनी तो खोटा केले नाही काय, सांगा मला. म्हणजे काय होतंय, ठराविक जमीन मालकाला किंवा कंपनीला हे फक्त बुड हे केलेलं जातं, सार्व सर्व्हिस हे केलेलं आहे. आज 4 वर्ष मी प्रकरणाचं माझं प्रोसेसिंग चालू आहे, तेव्हा ते प्रकरण अजून जिवंत आहे, सरांना माहिती आहे.
ह्यांचा मुद्दा एकदम रास्त आहे
दंड पण तुम्हीच लावताय, तुम्हीच फेर चौकशी करताय, ते मला काही लक्षातच येत नाही ह्या गोष्टींचं.
साळुंके साहेब. यांचा मुद्दा रास्त काय, ज्यावेळेला आम्ही तक्रार करतो माहिती असल्यामुळे त्यावेळेला तुमचे शासकीय मंडळाधिकारी त्या ठिकाणी घटनास्थळी जातात, गेल्यानंतर तो पंचनामा करतात, पंचनामा केल्यानंतर तहसीलदारांकडे केस होते, तहसीलदारांकडे केस झाल्यानंतर त्याच्यावर आदेश होतो आणि आदेशानंतर परत तो अपिलात जातात आणि अपिलामध्ये तिथे पैसे खाऊन रद्द केलं जातं. म्हणजे तुमचा मंडळाधिकारी भोगस आहे याचा अर्थ असा होतो.
बोगस म्हणता येणार नाही.
नाही, भोगसच. त्याचं कारण काय, त्यांनी ऐका ऐका ना साहेब, म्हणजे याचा अर्थ काय लोकांच्या दिशाभूल करण्यासाठीच कायदे आहेत
आता मला सांगा, हायकोर्टचा निर्णय सुप्रीम कोर्ट रद्द करतं नाही?
नाही बघा दळे साहेब,
का?
हायकोर्टने एखादा निर्णय दिला तर तो सुप्रीम कोर्ट रद्द करतं की
तुमचे आता अर्ज
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं सर
नाही? मग
देत आहे ना तुम्ही.
उत्तर नाही.
तुम्ही असं म्हणणार काय हायकोर्टचा हे केलं म्हणून?
नाही साहेब, हायकोर्ट दूर तर राहू दे, आज जे आहे ना हे समोर त्याचं मला सांगा, तुमच्या नियमात काय आहे की शासन रॉयल्टी भरायची, भरत असताना चलन पहिले बँकेत भरायला लागतं, त्यांच्यानंतर तुम्ही वाहतूक पासेस देता आणि त्याच्यानंतर अहवाल वगैरे काय होतो, हे सगळं प्रोसिडिंग आहे.
हां,
मग समजा ह्याला सगळ्याला जलसमाधी देऊन डायरेक्ट काढतात, त्याला काय म्हणतात? मग त्याच्यावरती पंचनामा जो होतो मंडळाधिकाऱ्याकडून तो खोटा आणि बेकायदेशीर कसा?
नाही, त्याला वेगळी प्रोसिजर आहे, त्याला दंडाचे वेगळे.
अहो मला म्हणायचं आहे की बघा, केसची दिशाभूल करणं हे त्या तिथल्या ठिकाणच्या वकिलाचं काम आणि अधिकाऱ्यांनी समजून घेणाऱ्याचं काम आहे, पण केस केसच्याच जागी असते.
सर, दंड केव्हा लागतो? जेव्हा तुम्ही साहेबांच्या इकडे आम्ही एखादी तक्रार दिली, तुम्ही शहानिशा करून समोरच्या पार्टीला बोलवता किंवा मला तक्रारदाराला बोलवता, हा उत्खनन केलं ते, हा बरोबर आहे ना.
नाही, अनधिकृतरित्या त्याने उत्खनन केलं असेल तर त्याला आपण दंड लावतो.
मग ते त्यांचे तुम्ही जे काय डॉक्युमेंट असतील, पुरावे असतील, चलन असतील, ते त्यांनी जर सबमिट केलं, त्यांना जर योग्य वाटलं तर तुम्ही दंड लावणार नाही.
हा,
ते पुरावेच त्यांनी सादर केलेले नाही तर तुम्ही दंड लावाल ना.
नाहीच आहेत.
मग त्या माझ्या समजा केसला किंवा अन्य जे आहे त्यांनी पुरावेच काही सादर केलेले नाही, त्यांनी दंड लावलेला आहे.
हो हो.
जवळजवळ 1,11,76,000चा दंड लागलेला आहे. साहेबांनी सांगितलं नाही की कोणतेही चलन हे केलेलं नाही, भरणा केलेला नाही किंवा रॉयल्टी भरलेली नाही, तेव्हा दंड लावलेला आहे. फेर चौकशीला जातं प्रकरण, तिथे परत प्रांतांच्या इकडे जातं, परत वरती फेर चौकशीला तुमच्या इकडे येऊन दे, तुमच्या वेळी योग्य निर्णय घेऊन परत त्याची दखल घ्यावी, असं झालेलं आहे.
नुसता खेळ चाललेला आहे दिशाभूल करण्याचा.
मग सुरुवातीला तुम्ही पुरावे जेव्हा तुम्हाला समोरच्या पार्टीने पुरावे नाही दिले तेव्हा तुम्ही दंड लावलात ना. आता फेर चौकशीला आल्यावर पण तेच होतं, आणखीन कुठले पुरावे सादर करणार आहे?
समाधानकारक जर मिळत नसेल न्याय तर कशाला लढे लढवायचे, कोणासाठी करायचे?
तेव्हा जरी मिस्टेक असली तरी आपल्याला ॲक्युरेट करायला लागतं, म्हणजे साहेबांची सही शिक्का, तहसीलदारांचा स्टॅम्प बीम लागतो.
ॲफिडेविट करायला लागतं.
हे नुसते 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर, बॉन्ड पेपर तुम्ही घेताय, तुमच्या वतीने मी ॲक्युरेट करतो आणि त्याच्यात काल समजा मी एखादी जागा भाड्याने घेतली तर ते तुम्ही काय मला काय फुकट दिलीत काय, त्याचा मोबदला किती देणार, किती वर्षासाठी घेणार, हे नमूद नाही त्या करारात, काहीच नाही, नोटरी नाही आहे, रजिस्टर स्टॅम्प नाही, आणि हे तुम्ही गृहीत कसं धरलं जातं तेच काय समजत नाही.
याच गोष्टीची जर आधी दखल घेतली असती तर आता ही वेळ आली नसती.
तुमचे बघा आता हे जे ठीक आहे, असू द्या आता.
तर मी आहे ना.
ठीक आहे, आता आहे बघा तुमचे जे अर्ज आहेत ना, 16 अर्ज आहेत ना, ठीक आहे, 16 अर्जावर जे काही होईल, जे काही शासन नियमानुसार कारवाई आहे ती होईल. ठीक आहे, सध्यासाठी ते तुम्ही तुमचे जे उपोषण आहे ना ते स्थगित करा.
पण हे कधी येणार, कधी होणार?
स्थगित करतो मी तुमच्या म्हणण्यानुसार.
हां प्लीज.
मगाशी मी मोरे साहेबांशी काय बोललो आहे, माझा जर काही इकडे वेळ वाया घालवला आहे त्याच्याबद्दल तुमच्याशी काय मोरे साहेब बोललेत का? मगाशी मोरे साहेब आज इथे येऊन गेले, त्यांच्याशी मी काय मगाशी बोललो, ते तुमच्याशी काय बोललेत का?
हां हा, बोलले ते.
नाही, ते नव्हते तेव्हा, ते आता नंतर कलेक्टर ऑफिसवरून आले.
हां ठीक.
तुम्ही काय
नाही कसं आहे, ह्या गोष्टीसाठी तुमच्या शब्दासाठी, तुमच्या साहेबांच्या मनासाठी आम्ही आता हे उपोषण सोडलं आत्ता, धरून चाल सोडलं.
प्लीज. ठीक आहे,
तर आज आम्ही दिवसभर इथे सगळं सोडून इथं आम्ही बसलो, त्याचा विषय काय सरळ आहे. अहो मला सांगा, नाही तर मी उद्या अर्धनग्न उपोषण उद्या सकाळी करतोय, तुम्हाला उद्या दिवसभरात करायला लागेल, उद्या दुपारपर्यंत नाही तर मी मुंडन करणार आहे. हे कशासाठी? शासनाला महसूल मिळण्यासाठी. आता तुमच्या शब्दाला मी मान ठेवतोय.
ठीक आहे, हे घ्या, हे उत्तर घ्या. ठीक आहे, तात्पुरतं तुमचं उपोषण स्थगित करा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण तुमच्या याच्यानुसार जे अर्ज आहेत त्याच्या.
शकील तांबे साहेब आपले पत्रकार आहेत, त्यांना तुमची बाईट घ्यायची, दोन शब्द
हां हां.
ते उपोषण हे करा, उपोषण पहिले हे करा.
त्यांच्यासमोर बोला.
या.
आज या ठिकाणी तहसील कार्यालय चिपळूण इथे नयनेश भालचंद्र दळी यांचं उपोषणासाठी आज बसलेले होते. तर त्यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना जे काही अर्जामध्ये जे काही नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने मंडळ अधिकारी यांच्याकडून अहवाल प्राप्त होतील, त्यानुसार उचित कारवाई करण्यात येईल याबाबत त्यांना आपण उत्तर देणार आहोत. याबाबत त्यांचं समाधान झालेलं आहे व त्यांनी आज तुर्तास स्थगित सदर जे उपोषण आयोजित केलेलं होतं ते स्थगित करण्यात म्हणजे केलेलं आहे असं त्यांनी मान्य केलेलं आहे.
बरं, तुम्ही किती दिवसात आम्हाला त्याचे पूर्ण हे करून देणार ते फक्त तूच बोला 2 मिनिटं.
हा, ते जे काही त्यांचे जे 16 मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगाने सर्व ज्या चौकशी पूर्ण झाल्यानंतर अहवाल आपणास कळवत.
किती साधारण एक 20 तारीख आपण 20 दिवस दिलेले आहात.
चौकशी झाल्यानंतर.